शाखा मॅनेजर यानं वयाचं भान ठेवून बोलावं असं मला काहीतरी मोबाईलवर यावर चालू आहे. ज्याच्यावर मी आरोप केले त्यानं मला उत्तर द्यावं कुठल्याही व्यासपीठावर येऊन. भोगाव शाखेत काय काय झालं ते शाखा मॅनेजरनं आम्हाने म्हटला ते बघा काहीतरी भानगड झाली, बोगस प्रकरण झाली, साठ सत्तर लाखाची बोगस प्रकरण झालेली ती आणि ते अध्यक्ष या नातेवाईकांनी केलेले. तसंच शंका रंकाळवेस इथं एक नामांकित डॉक्टराच्या वीस एकवीस लाखाच्या ठेवीत चौदा साली काढून नेल्या का त्या अजून परत दिल्या नाही. तिन्ही उत्तर द्यायला पाहिजे. पण एक शाखा मॅनेजर माझं सगळं वयाचं भान देऊन बोलावं म्हणतोय, त्याला मी आव्हान करतो की त्या ज्याच्यावर मी आरोप केला त्याने व्यासपीठावर कुठेही यावं आणि माझं हे करावं. आजच्या लय जास्त काय बोलणार नाही. सर्व सभासद बंधू आणि भगिनींनी नम्र विनंती आहे. आमची कबशी चिन्ह आहे एकवीसच्या एकवीस, मला जेवढ्या फुल्या पडतील तेवढ्या सर्व एकवीस लोकांनी पडाव्या ही विनंती करतो.